G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्यात यावे यासाठी दिले निवेदन. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये दरमहा मानधन देणार असं आश्वासन दिलं होतं. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर या सरकारनं तो शब्द फिरवला. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यासाठी टाळाटाळ करण्यात येते आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा अपेक्षाभंग झाला असून त्यांना दिलेलं आश्वासन सरकारनं पूर्ण करावं. लाडक्या बहिणींच्या खात्यात दरमहा एकवीसशे रुपये जमा करावे अशा प्रकारचं निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हिंगोली जिल्हा महिला आघाडीच्या वतीनं तहसील कार्यालय इथं तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेलं आहे. याप्रसंगी शिवसेना हिंगोली सहसंपर्क प्रमुख सुनील भाऊ काळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनिल कदम, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ डॉक्टर रेणुकाताई पतंगे, शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख मीराताई पांचाळ, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख संगीताताई स्वामी, मीराताई दातार, संगीता लोखंडे, शीलाताई व इतर महिला भगिनींच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. Govind Deshmukh, G T V Maharashtra news, मुख्य संपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.